पेट्रोल मी कॉलेजला चाललो होतो, तर कॉलेजसाठी जासाठी पेट्रोल भरत होतं, तर काही पेट्रोल काही मिळून नाही राहिलं इकडे. तर कायदा करणाऱ्यानं कायदा काढला आणि संप करणारे संप करू राहिले, तर सर्वसामान्याचं काय याच्यामध्ये? आता कॉलेजला कसं जाऊ मी, तो विषय आहे ना. आता पेट्रोल नाही तर आता कॉलेजला कसं जाणार?